इथपर्यंत आलो, एक गोष्ट अशी प्रकाशन जाणवली, ती ही पाहिलं, हा बाटल्यांचा ढीग आणि समोर दिसतो हा कचरा. हा कचरा ह्या किल्ल्यावरती एवढा भयंकर आहे की किल्ला पाहायला माणसं येतात की कचरा करण्यासाठी येतात, हा एक प्रश्न आहे. आता यांच्याकडनं माहिती घेतली मी, हे महिन्यातनं दोन वेळा येतात, फक्त जवळजवळ जवळ पाचशे जरी गोळा केले तर असे दोन तीन बहुत गोळा करून घेऊन जातात. मित्रांनो, तुम्ही किल्ल्यावरती येत आहे, या येण्याबद्दल नाही, परंतु किल्ल्यावर आल्यावरती कचरा करत जाऊ नका आणि आणलेला कचरा परत न्या. कोणी स्वतःच्या घरात कचरा करतं? हे गडकिल्ले म्हणजे आपले देवालय आहेत, आपली मंदिर आहेत. तुम्ही छावा पाहिला असेल, पण छावामधनं शिकण्यासारखं भरपूर काही आहे. छत्रपती संभाजी महाराजांसारखं काहीतरी चांगले विचार घ्या, चांगले विचार जोडा.